Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग ॲक्च्युली काय होतं, बऱ्याचदा काठपदर साडी असते, पैठणी साडी असते आणि आता तर लग्नाचा सीझनसुद्धा चालू आहे. सो लग्नाच्या सीझन जर असेल तर आपल्याला पैठणी ब्लाऊज छान असा आरीवर्क करण्याची खूप इच्छा असते. कधी कधी आपल्याकडे टाईम नसतो, कमी टाईम असतो किंवा आपल्याला आरीवर्कच्या ॲक्च्युली कशी ना शिलाई जास्त असते. तर मग शिलाई जर जास्त असेल तर मग बऱ्याच कस्टमरला कमी बजेटमध्ये सुद्धा त्यांचा ब्लाऊज आरीवर्क करून हवा असतो किंवा आरीवर्कला थोडासा टच येईल अशा पद्धतीने ब्लाऊज स्टिच करायचा असतो, डिझाईन करायचा असतो, तर तो कसा करावा हे कळत नाही. त्याचबरोबर जर का तुम्हाला ब्लाऊज शिवता येतोय पण आरीवर्क येत नाही तरीसुद्धा तुम्ही सिंपल असा ब्लाऊज स्टिच करून छान असं घरच्या घरी आरीवर्क करू शकतात. एवढंच नाही तर जर तुम्हाला म्हणजे कस्टमरला ब्लाऊज स्टिच करून द्यायचा असेल किंवा तुम्ही ब्लाऊज शिवत नाहीये तर मग तुम्ही ब्लाऊज शिवून घेऊ शकतात बाहेरनं आणि घरच्या घरीसुद्धा करू शकतात किंवा मी म्हटलं ना तर कमी बजेटमध्ये सुद्धा असा छान असा डिझायनर ब्लाऊज होऊ शकतो. ते सुद्धा छान असा आता ट्रेंडिंग आरीवर्कची जी काही रेडीमेड लेस निघालेली आहे तर नेटला आरीवर्क केलेलं असतं आणि ते आपण ब्लाऊजला लावणार आहोत. म्हणजेच आपण तयार ब्लाऊजला आरीवर्क आज करणार आहोत. म्हणजे तुम्ही घरच्या घरी सुद्धा करू शकतात, बाहेरनं सुद्धा करून घेऊ शकतात किंवा तुम्ही जर का एक टेलर असाल तर तुम्ही कस्टमरचं सुद्धा त्या पद्धतीने करून घेऊ शकता, जेणेकरून हे जे काही आरीवर्कचं आपण काम करतोय तर ते कमी बजेटमध्ये कस्टमरला म्हणजे परवडेल आणि ते तुमच्याकडून करून सुद्धा घेऊ शकाल. ठीक आहे, कारण मी म्हटल्याप्रमाणे आरीवर्कला खूप शिलाई असते. सो तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा करून घेऊ शकतात किंवा करून देऊ सुद्धा शकता. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या खूपच महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात. ते म्हणजे तयार ब्लाऊजला आरीवर्क कसं करायचं. सो व्हिडिओ पुढे कंटिन्यू नक्की बघा, म्हणजे तुम्हाला असं करणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे,
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकता की हा पैठणी साडीवरचा ब्लाऊज आहे आणि ॲक्च्युली हा संपूर्ण इथे स्टिच केलेला आहे. तर बाहीवर जे काही आरीवर्कचे पॅचेस असतात तर ते यूज केलेले आहे. त्याचबरोबर हा प्रिन्सेस ब्लाऊज आहे. सो छान असा प्रॉपर फिनिशिंग सहित हा ब्लाऊज आपला कंप्लीट झालेला आहे. आणि मी तुम्हाला सांगते की हा जो काही ब्लाऊज आहे त्याचे संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ याआधी मी टाकलेला आहे. तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पिन करते, जेणेकरून तुम्हाला असा प्रॉपर फिनिशिंग सहित सिंपल असा ब्लाऊज कसा शिवावा हे सहज लक्षात यावं त्यासाठी. सो बघा मग इथपर्यंत हा ब्लाऊज स्टिच झालेला आहे. आता स्टिच झालेला म्हणजे संपूर्ण छान असा शिवलेला ब्लाऊजला घरच्या घरी आरीवर्क कसं करायचं किंवा तुम्ही कस्टमरकडून किंवा एखाद्या टेलरकडून कसं करून घेऊ शकतात कमी बजेटमध्ये, तर ते आज आपण बघणार आहोत.
तर बघा, मी म्हटल्याप्रमाणे ब्लाऊज रेडी आहे. बाही सुद्धा खूप छान आहे आणि ज्यावेळेस त्यावर आता आपण अरीवरची बॉर्डर करू तर तो अजूनच खूप सुंदर रेडी होईल. त्याचबरोबर इथे तुम्ही बघू शकता की कॉपर गोल्डन कलरची ही स्टोनवाली लेस आहे, तर ही कस्टमरने काठाला मॅचिंग अशी आणून दिलेली आहे आणि ही सुद्धा आता आपल्याला इथे यूज करायची आहे. त्याचबरोबर फॅब्रिक ग्लू घेतलेला आहे, जेणेकरून ते आपल्याला काम जर आपलं सोपं होईल आणि आपला ब्लाऊज पीस वगैरे खराब व्हायला नको यासाठी. आणि ही आरीवर्कची रेडीमेड लेस आहे ज्यावर आरीवर्क केलेला आहे आणि ही लेस आता आपल्याला इथे लावायची आहे. तर बघा, आता कस्टमरने किती मीटर आणून दिलेली आहे मला काही माहीत नाही. ॲक्च्युली 2 मीटर असेल तर ती पूर्ण गळ्याला बाहीला पुरते की नाही तर ते मला एकदा चेक करायचं आहे. आणि पुढच्या गळ्याला आपल्याला ती हुक पट्टीपर्यंत लावायची असते एक साईडनीच, कारण की एक साईडचाच पार्ट आपला दिसत असतो, एक साईडने तर पदरच असतो. ठीक आहे, तर मी चेक करून घेतलं आणि ही जी काही लेस आहे ती ही आपल्याला परफेक्ट अशी पुरत आहे. सो आता ही लेस आपल्याला सुई धाग्याने इथे सिंपल असे जसं आपण शिवून घेत असतो ना टाके टाकत सिंपल छोटे छोटे, तर तसे टाकत टाकत ही लेस लावून घ्यायची आहे, कारण की नेटवर हे आरीवर्क केलेलं आहे, ह्या लेसच्या बॉर्डर आहे ही ॲक्च्युली, तर ही मशीनवर तर लावणं शक्य नाहीये, त्यामुळे मग आपल्याला ती मी म्हटल्याप्रमाणे फक्त सुई धाग्याने पॅक करावं लागेल. मी तुम्हाला थोडी जवळून दाखवते बघा, जे आरीवर्कचं मटेरियल असतं ना त्यापासूनच हे वर्क केलेलं आहे, त्यामुळे आता आपल्याकडे काही ऑप्शन नाही, आपल्याला हाताने स्टिच करावं लागणार आहे. मशीनवर तर त्याच्यावर शिलाई पण बसणार नाही आणि काहीच नाही. त्याचबरोबर मी म्हटल्याप्रमाणे ही लेस सुद्धा आपल्याला यूज करायची आहे. सो हे दोनच मटेरियल यूज करून आपण खूप सुंदर असं आता ब्लाऊजला इथे आरीवर्क करून घेऊयात. सो चलो मग आता आपण ती लेस लावायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपण ती लेस जी आहे ती बाहीला लावून घेणार आहोत. तर सुई धागा मी इथे डबल फोल्ड दोरा घेतलेला आहे, म्हणजे डबल दोरा, आणि स्टार्टिंगला सगळ्यात आधी व्यवस्थित 2-3 टाके देऊन ते एकदम पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून तिथून आपली लेस निघण्याचे चान्सेसच राहायला नको. त्याचबरोबर महत्त्वाचा अजून एक पॉईंट आहे, म्हणजे तिथे आपण ही जी काही लेस आहे ना तर ही बरोबर फोल्ड करून घेतलेली आहे, म्हणजे तिथून कुठलंच आपलं एखादा मणी मोती किंवा जे काही गहू बीट्स यूज केलेले आहे इथे तर ते निघायला नको यासाठी. आणि ही जी काही बॉर्डर आहे ही रेडीमेड आहे, अशीच आपण करू सुद्धा शकतो. तर मी याआधी आपला जे काही Sayali Fashion Designer हे चॅनल आहे तर ह्या चॅनलवर आरीवर्क कसं करायचं तर हे सांगितलेलं आहे. तर ते व्हिडिओज बघून, म्हणजे क्लासेसच घेतलेले आहे आपण 15 ते 20 दिवसाचे, तर ते व्हिडिओ बघून तुम्ही इझिली ब्लाउजवर आरीवर्क सुद्धा करू शकता. पण जर मी म्हटल्याप्रमाणे कमी बजेट असेल किंवा पटकन करायचं असेल, कारण आरीवर्कला थोडा टाइम पण लागतो आणि शिलाई पण जास्त असते, तर अशा वेळेस आता सध्याच निघालेली ही लेस आहे, पहिले तर नव्हते, आता सध्या खूप ट्रेंड चालू आहे, तर मग अशी लेस यूज करून सुद्धा तुम्ही छान असा तुमचा डिझायनर आरीवर्क सहित ब्लाऊज रेडी करू शकतात. तर बघा, मी अतिशय जवळ आणि सावकाश दाखवते, एक एक शिलाई टाकायची आहे आपल्याला.
पण सगळ्यात आधी आपण एका साईडने शिलाई टाकून घेणार आहोत, दुसऱ्या साईडने आपण नंतर टाकणार आहोत. तर बघा शिवताना जी काही आपली नेट आहे ना, तर तिथून ते व्यवस्थित पॅक राहील याची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे, कारण की नेटच आहे खाली सपोर्टला, बाकी काहीच नाहीये. आणि ते नेट आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करत लावायचं आहे की ते वरच्या साईडने दिसायला पण नको, कारण फिनिशिंग पण खूप इम्पॉर्टंट आहे. जर आपण शिवता शिवता तिथे जर खूप सारं नेट दिसत असेल तर मग सगळं ब्लाऊजचं लुकच बिघडेल. सो तसं होऊ नये त्यासाठी एकदम व्यवस्थित सावकाश थोडं थोडं पकडत आपल्याला इथे ही जी काही म्हणजे सुई धाग्याने पॅक करत आहोत ही लेस, ते ही पॅक करून घ्यायची आहे. आणि खूप लांब लांब टाके घ्यायची नाही, जरा मीडियमच घ्यायची आहे, म्हणजे खूप जवळ पण नाही आणि खूप लांब पण नाही. पण फक्त हातानेच आपण शिवत असल्यामुळे ते लगेच एका धुण्यात खराब पण व्हायला नको. असंही हे वन टाइम यूजसाठीच आहे खरं सांगायचं तर, पण ब्लाऊज छान दिसतो आणि जर तुम्ही व्यवस्थित धुतला तर मला तरी वाटत नाही की लगेच एका ह्याच्यातच तो खराब होईल असं. आणि असं पण लेसमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या क्वालिटी आहेत, तर तुम्ही कुठली लेस लावता ही आरीवर्कच्या बॉर्डरची, तर त्यावर सुद्धा डिपेंड आहे की तुम्हाला ब्लाऊजचं हे वर्क किती दिवस टिकणार आहे. आणि जर ते टिकत नसेल तर ते काढून सुद्धा तुम्ही असा सिंपल ब्लाऊज नक्कीच यूज करू शकतात, पण हा आरीवर्क सुद्धा नक्कीच करू शकतात. तर बघा मग सगळ्यात आधी छान असे मी म्हटल्याप्रमाणे इथे पटापट पटापट टाके टाकून घेत आहे आणि तुम्हाला लुक मी पुढे कंटिन्यू दाखवतेच, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल की कुठल्या ब्लाऊजवर तुम्ही असं करू शकतात. आणि खरं तर मी म्हटल्याप्रमाणे जर का तुमच्याकडे पण असं पैठणी साडीचा ब्लाऊज असेल आणि तुम्हाला एखाद्या लग्न कार्यात घालायचं असेल तर तुम्ही असं नक्कीच करू शकतात. किंवा जर नवरीला सुद्धा कमी बजेटमध्ये एखादा ब्लाऊज हवा असेल तर तुम्ही तसा नक्कीच तयार करून देऊ शकतात. खूप अवघड असं काहीच नाहीये आणि दिसायला तर खरं तर खूप सुंदर दिसणार आहे. फक्त एवढंच आहे की हाताने लावायला खूप टाइम जातो. मशीनवर कसं कुठली गोष्ट असो पटपट होती, मग आरीवर्क करणं की असे ना, पण हाताने एक एक टाका टाका टाकत पूर्ण लेस आपल्याला पूर्ण बाहीला, पूर्ण बॅक साईडच्या गळ्याला आणि पुढच्या एक साईडच्या गळ्याला लावायचं आहे. सो त्यासाठी टाइम भरपूर लागणार आहे. फक्त तेवढा एक आपल्याला जे लक्षात ठेवायचं आहे की या गोष्टीसाठी आपल्याला टाइम लागणार आहे. तर बघा मग सेम ह्याच पद्धतीने संपूर्ण बाहीला आपण एक साईडने तरी पटापट पटापट इथे हाताने ही लेस लावत लावत शिवून घेऊयात. मी पुन्हा सांगते, डबल फोल्ड दोरा घ्यायचा आहे, म्हणजे दुहेरी दोरा घ्यायचा आहे इथे आपल्याला. ऍक्च्युली तुम्ही चार पदरी सुद्धा घेऊ शकता, जेणेकरून ते जास्त पॅक होईल. ठीक आहे. सो पटपट पटपट मी एवढं स्टिच करते आणि लास्टला डायरेक्ट काय करायचं आहे तर ते तुम्हाला दाखवते.
आणि बघा मग शेवटी काय करायचं आहे की लेस कट करून घ्यायची, थोडीशी एक्स्ट्रा ठेवायची आहे. त्यानंतर त्यातले मोती आणि जी काही स्टोनची लेस असेल तर ती काढून घ्यायची आहे. आणि तिथे शेवटी आपल्याला एक्स्ट्राचं जे काही थोडं नेट राहणार आहे, कारण तिथून आपण मोती काढून घेतलेले आहे, म्हणजे जे काही गहू बीट्स असतील किंवा शुगर बीट्स ते काढून तिथे व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे बघा ह्या पद्धतीने. तर एक मणी मी इथे काढते म्हणजे ते व्यवस्थित फोल्ड होईल. आणि म्हटल्याप्रमाणे ही रेडीमेड जी काही गोल्डन लेस आहे ना तर ती पण कट करून घ्यायची आहे बघा कटरच्या सहाय्याने इथे. आणि मग ते बरोबर ह्या पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करत जास्त टाके इथे टाकून घ्यायचे आहे. म्हणजे स्टार्टिंगला एंडिंगला सुई धाग्याने थोडं जास्तच पॅक करायचं आहे, म्हणजे तिथून जर निघालं नाही तर लवकर बाकीचं पण निघणार नाही, पण जर तिथूनच निघालं तर मग लवकर निघण्याचे चान्सेस असू शकतात यासाठी. तर बघा मग व्यवस्थित मी ह्या पद्धतीने इथे जास्त टाके टाकून पॅक करून घेते, आडवं पण आणि खालच्या साईडने सुद्धा. ठीक आहे, तुम्हाला इथे दिसतच असेल, कारण की ते आता लास्टला व्यवस्थित पॅक होणं तितकंच गरजेचं आहे. आता हे पॅक झाल्यानंतर दुसऱ्या साईडने बघा लगेच आता आपल्याला इथे हात शिलाई करून घ्यायची आहे. लेस म्हणजे ही जी काही बॉर्डर आहे ही नेटला आहे, तर जे काही नेट आहे ना तर ते व्यवस्थित एकसारखं आतमध्ये फोल्ड करायचं आहे. मी पुन्हा सांगते, ते वरती दिसायला नको, कारण ते जर वरती दिसलं तर मग सगळंच आपलं लुकच बिघडेल ब्लाऊजचं, ते ब्लाऊज छान दिसणार नाही. आपल्याला ही जी काही रेडीमेड आरीवर्कची लेस आहे तर ती अशा पद्धतीने लावायचं आहे की वाटणारच नाही आपण लेस लावलेली आहे. डायरेक्ट असं वाटेल की आपण आरीवर्कचं सुईनेच आरीवर्कचं वर्क यावर केलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा डिझायनर ब्लाऊज रेडी करायचा आहे. सो त्यामुळे अतिशय व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला इथे डिस्टन्स ठेवत ठेवत टाके टाकून घ्यायचे आहे. दुसऱ्या साईडने, एक साईडने तर आपण पॅक केलेलं आहे, सेम दुसऱ्या साईडने सुद्धा त्याच पद्धतीने पॅक करायचं आहे. थोड्या थोड्या अंतरावर फक्त ती आपल्याला नेट आतमध्ये फोल्ड करायचं आहे.
आता सेम ह्याच पद्धतीने संपूर्ण ह्या बाहीला आपण ही लेस इथे लावून घेऊयात आणि फायनली पूर्ण बाहीला आपली इथे ही जी काही आरीवर्कची लेस होती तर ती लावून झालेली आहे आणि किती सुंदर डिझायनर बाही आपली इथे रेडी झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, कुठल्याही पद्धतीने वाटत नाहीये की ते आपण हाताने केलेलं आहे किंवा रेडीमेड आरीवर्कची लेस आहे, डायरेक्ट आरीवर्क केल्यासारखं वाटतंय. इतकं प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे लावून घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा सेम ह्याच पद्धतीने लावा, म्हणजे खूप सुंदर अशी फिनिशिंग येईल. आता फायनली दोन्ही पण स्लीव्ज आपल्या इथे रेडी झालेले आहे. मध्ये मध्ये जी काही स्टोन लेस लावायची आहे तर ती आपण डायरेक्ट लास्टला लावणार आहोत. आता आपली ही जी काही आरीवर्कची बॉर्डर आहे म्हणजे लेस, तर ती आता आपण बॅक साईडच्या गळ्याला लावायला इथे सुरुवात करूयात. तर बघा मग गळ्याला सुद्धा सेम आपण ज्या पद्धतीने बाहीला लावलेला आहे त्या पद्धतीनेच लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इम्पॉर्टंट आहे तो पॉईंट म्हणजे बघा स्टार्टिंगचे थोडेसे इथे जे काही शुगर बीट्स वगैरे आहेत, स्टोन लेस वगैरे ती सगळी काढायची. ह्या पद्धतीने ती फोल्ड करायची आहे आणि इथे बरोबर शोल्डरच्या तिथे ठेवून सुई धाग्याने आपल्याला इथे पॅक करून घ्यायचं आहे स्टार्टिंगलाच. तर हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, तर हा लक्षात राहू द्या, कारण की तिथून जर का आपली ही लेस व्यवस्थित पॅक लागली गेली तर नक्कीच प्रॉपर असं फिनिशिंग सहित आपली संपूर्ण लेस ही लागली जाईल. आणि खरं तर ना लेवल एक प्रकारची पकडा, कारण बऱ्याचदा हे डायरेक्ट लावताना पुढे मागे होऊ शकतं गळ्याच्या, तर आपल्याला एकदम गळ्याला टच करत करत ही लेस हाताने पॅक करून घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही थोडंसं अंतर पण ठेवू शकता, पण बेसिकली ना हा ब्लाऊज ज्या कस्टमरचा आहे तर त्यांचं म्हणणं होतं की मला गॅप नको, एकदम गळ्याला चिटकूनच ही लेस लागली गेली पाहिजे, अशा पद्धतीने लावून द्या. असं म्हटलं ठीक आहे, किंचितशी दिसू शकते, कारण की याला आता मी म्हटल्याप्रमाणे नेट आहे आणि ते पॅक करत करत आपल्याला ही गळ्याला लावून घ्यायची आहे. सो त्या बोलल्या ठीक आहे, थोडंसं दिसलं तर चालेल पण जास्त नको. सो त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या कस्टमरची रिक्वायरमेंट किंवा तुम्हाला कसं आवडते त्याचा विचार करतच ही लेस लावून घ्यायची आहे. तर बघा मग मी बरोबर ह्या पद्धतीने व्यवस्थित थोडं थोडं पकडत इथे ही लेस डायरेक्ट सुई धाग्याने पॅक करते. आता इथे सुद्धा मी दुहेरी दोरा घेतलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे टाके खूप लांब लांब टाकू नका, नाही तर मग अजूनच लवकर ही बॉर्डर खराब होण्याचे चान्सेस असू शकतात. तर शक्य असल्यास थोडं जवळजवळच आपल्याला इथे टाके हे टाकून घ्यायचे आहेत. तर बघा मग सेम आता बाहीला जसं लावलं आणि स्टार्टिंग जशी केलेली आहे सेम त्याच पद्धतीने आता आपण गळ्याला लावून घेऊयात. तर एकाच साईडने आधी आपल्याला लावून घ्यायची आहे, दुसऱ्या साईडने आपण नंतर लावणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे आता आपण गळ्याला लावत आहोत तर गळा हा गोलाकार आहे आणि गोलाकार जर एखादी गोष्ट लावायची असेल तर तिथे ब्रॉड जर लेस असेल तर ती बऱ्याचदा फोल्ड होते किंवा ब्लाऊज खेचला जातो, फिनिशिंग छान दिसत नाही, ओढल्यासारखं दिसतं. सो तसं होऊ नये त्यासाठी आपल्याला जिथे कर्व येईल ना, आता थोडासा 3.5-4 इंचापर्यंत ठीक आहे की सरळ सरळ शेप आपल्याला इथे गळ्याचा दिसतोय, पण ज्या ठिकाणी आपल्याला वाटतंय की कर्व येतोय तर त्या ठिकाणी प्रॉपर असं व्यवस्थित थोडासा आपला धागा हा लूज सोडत सोडत आपल्याला इथेही शिवून घ्यायचं आहे. खूप पॅक खेचायचं नाही, जर पॅक खेचलं तर तिथं गोळा होण्याचे चान्सेस असू शकतात आणि त्यामुळे मग दुसऱ्या साईडने आपल्याला व्यवस्थित हात शिलाई करता येणार नाही, म्हणजे हातानेच लावत आहोत म्हटल्याप्रमाणे तर ते व्यवस्थित करता येणार नाही. सो यासाठी अतिशय व्यवस्थित काळजीपूर्वक आणि गळ्याला थोडंसं लूज सोडत सोडत आपल्याला ही संपूर्ण लेस लावून घ्यायची आहे, कारण बाहीला कसं सरळ सरळ होतं, मग आपण सरळ व्यवस्थित पॅक करत ते लावलेलं आहे. आता इथपर्यंत झाल्यावर बघा मी म्हटल्याप्रमाणे इथून खाली थोडंसं सैल सोडत जायचं आहे आपल्याला, ठीक आहे. सो सेम ह्याच पद्धतीने आता संपूर्ण गळ्याला आपण इथे ही लेस लावून घेऊयात. आणि बघा मग फायनली कंटिन्यू सेम त्याच पद्धतीने लावत लावत आपण पुढच्या गळ्यापर्यंत इथे आलेलो आहोत. मागच्या गळ्याला संपूर्ण एकदम प्रॉपर असं लावलेलं आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे मी अतिशय सावकाश लावलेला आहे, कारण की गोलाकार शेप आहे आणि हे व्यवस्थित फोल्ड होऊन दुसऱ्या साईडने परत आपल्याला स्टिच करायचं आहे आणि ती नेट सुद्धा आतमध्ये व्यवस्थित एकसारखं फोल्ड होणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे फिनिशिंगसाठी. तर बघा मग शोल्डरपासून पुढच्या गळ्यापर्यंत आपण अर्ध आलेलो आहोत. आता सेम त्याच पद्धतीने इथे संपूर्ण कंटिन्यू करत करत आता जिथे आपली हुकपट्टी आहे तिथपर्यंत लावून घेऊयात. तर बघा मग इथे सुद्धा व्यवस्थित आता पुन्हा सांगते दुहेरी दोरा घेतलेला आहे. फिनिशिंगसाठी हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे आणि व्यवस्थित जवळजवळ, खूप लांब पण नाही आणि खूप जवळ पण नाही, जरा मीडियम साईजमध्ये अंतर ठेवत ठेवत आपण इथे हे शिवून घेत आहोत. आणि असं पण मी तुम्हाला संपूर्ण ही लेस कशी लावायची तर ते अतिशय जवळून एकदम झूम करून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून असं करता यावं आणि छान असा डिझायनर आरीवर्कचा ब्लाऊज करता यावं, ते सुद्धा कमी बजेटमध्ये, किंवा जर तुम्हाला आरीवर्क करता येत नसेल तरी करता यावं, किंवा ब्लाऊजही शिवता येत नाही तरी सुद्धा तुम्ही हे इझिली करू शकता. इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. ब्लाऊज शिवता येत नसेल तर बाहेरून टेलर करून शिवून घेऊन घरच्या घरी ही लेस वापरून तुम्ही छान असा डिझायनर आरीवर्क सहित ब्लाऊज करू शकतात. तर बघा मग पुढच्या गळ्याला सुद्धा व्यवस्थित लावलेली आहे, एक्स्ट्राचं कट केलेलं आहे आणि कडेचं थोडंसं काढून घ्यायचं वर्क आणि मग ती लेस फोल्ड करून पुन्हा एंडिंगला व्यवस्थित आपल्याला जास्त टाके टाकून ते व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. तर बघा मग मी किती प्रॉपर असं व्यवस्थितच इथे फिट करून घेत आहे आणि जास्त टाके टाकायचे आहे ते सुद्धा जवळजवळ, जेणेकरून ते एकदम प्रॉपर असं पॅक व्हावा त्यासाठी. आणि ते झाल्यानंतर आता दुसऱ्या साईडली पण आपल्याला लगेचच इथे हात शिलाई करून घ्यायची आहे. बघा आडवी पण मी 2-3 टाके टाकून घेते जेणेकरून ते व्यवस्थित पॅक होईल. तुमच्या लक्षातच येत असेल की मी कशा पद्धतीने करत आहे. मी पुन्हा सांगते, मी अतिशय जवळून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे जेणेकरून तुम्हाला सुद्धा असं सहजच ब्लाऊज छान रेडी करता यावं यासाठी. आता बघा इथून बरोबर लेस आतमध्ये फोल्ड करायची आहे आणि व्यवस्थित टाके टाकत टाकत आपल्याला दुसऱ्या साईडने आता ही लेस पॅक करायची आहे. मी पुन्हा सांगते, आता एक साईडने आपण व्यवस्थित लावलेला आहे, दुसऱ्या साईडने सुद्धा पुढचा गळा असो किंवा मागचा संपूर्ण गोल आहे तिथे खूप सारा कर्व येतोय, त्यामुळे ते गोळा होणार नाही अशा पद्धतीने आपल्याला इथे हे स्टिच करून घ्यायचं आहे. अजिबात धागा खेचायचा नाहीये, थोडासा लूज सोडत सोडतच आपल्याला हे टाके टाकून घ्यायचे आहे, कारण की फिनिशिंग सुद्धा तितकीच इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही खूप खेचलं तर ते पॅक होण्याचे चान्सेस असतात आणि त्यामुळे सगळा ब्लाऊज बिघडतो, तो घातल्यावर सुद्धा खेचल्यासारखा दिसतो, ताणल्यासारखा दिसतो आणि फिनिशिंग बिलकुलच येत नाही. त्यामुळे एवढं छान वर्क करून सुद्धा ब्लाऊज खूपच काहीतरी विचित्र दिसतो. सो तसं होऊ नये त्यासाठी गळ्याला महत्त्वाचा पॉइंट आहे की लूज सोडत सोडत खूप खेचायचं नाहीये, नॉर्मल स्टिच करायचं आहे. म्हणजे ते तुम्हाला वाटतंय की जास्त खेचायची गरज नाही. आता दुसऱ्या साईडने जी आपण शिलाई टाकतोय तिथे तर व्यवस्थित अलगद अलगद एकदम फ्रँकली आपल्याला छोटे छोटे टाके इथे टाकून घ्यायचे आहे. खूप पॅक करायची किंवा खूप खेचायची गरज नाहीये. मी हा पॉईंट पुन्हा पुन्हा सांगते कारण की ह्या चुकीमुळे एवढा खर्च करून सुद्धा ब्लाऊज एकदम खराब दिसू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे आता ही जी काही लेस आहे ते ही 150 रुपये मीटर आहे, तर टोटल आपल्याला 2 मीटर लेस संपूर्ण ब्लाऊजला इथे लागलेली आहे, म्हणजेच 300 रुपयाची लेस आपल्याला लागलेली आहे. आणि जी काही गोल्डन कलरची आहे स्टोनवाली तर ती सुद्धा 40 रुपये मीटरपर्यंत मिळते, तर ती आपल्याला टोटल इथे 2 ते 2.5 रुपये म्हणजे 2 ते 2.5 मीटर लागणार आहे, कारण की 3-3 लेअरमध्ये आपल्याला ती लेस लावायची आहे. जरी आपण 2 मीटर जरी पकडलं तरी सुद्धा तुमच्या लक्षात येईल की 2 मीटर ती लेस म्हटलं तरी 40 आणि 40 80 होतात आणि हे 150 आणि 150 300 म्हणजे 380, जवळजवळ 400 रुपयेमध्ये छान असा आपला डिझायनर ब्लाऊज इथे रेडी होतोय. आणि मध्ये आपण पॅचेस सुद्धा लावलेले आहेत, तर ते पण 40-50 रुपयाला पॅकेट मिळतं. क्वालिटीवर डिपेंड असतं, काही ठिकाणी 80-90 रुपयाला पण असतं. आता हे 10 सेटचं 10 आणि 10 एका साईडला 10 म्हणजे असं टोटल 20 सेट होतं, तर ते कंप्लीट 100 रुपयाला पडलेलं आहे. सो म्हणजे ते डिपेंड असतं की तुम्ही कुठल्या क्वालिटीचं मटेरियल यूज करतात. ठीक आहे, तर बघा मग 400 रुपये फक्त खर्च करून तुम्ही खूप सुंदर असा डिझायनर आरीवर्क ब्लाऊज करू शकतात. आरीवर्क न करता पण खूप छान असा पैठणी ब्लाऊज इथे नक्कीच तयार करू शकतात. सो त्यामुळे मी तुम्हाला आयडिया दिलेली आहे की कमी बजेटमध्ये तुम्ही आरीवर्कचा ब्लाऊज कसा रेडी करू शकतात ते. ठीक आहे, तर बघा मग सेम ह्याच पद्धतीने संपूर्ण आता आपण पूर्ण गळ्याची ही आरीवर्कची बॉर्डर व्यवस्थित पॅक करून घेऊयात. आणि बघा मग फायनली संपूर्ण ब्लाऊजला आपलं इथे ही बॉर्डर जी होती आरीवर्कची लेसची रेडीमेड तर ती लावून झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर लुक आलेला आहे. बाहीची सुद्धा आणि गळ्याची सुद्धा एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित लावून घेतलेली आहे. सो ज्या टिप्स सांगितल्या त्या तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे खूप सुंदर परफेक्ट असं नक्कीच तुम्हाला ही लेस हाताने साध्या सुईने लावता येईल. ठीक आहे, सो यानंतर मी म्हटल्याप्रमाणे जी काही कॉपर गोल्डनची लेस आहे स्टोनवाली तर ती आपल्याला इथे लावून घ्यायची आहे, तर ती मग आपण इथे लावायला सुरुवात करूयात. तर बघा मग सगळ्यात आधी काय करायचं आहे की आपल्याला ती मोजून घ्यायची आहे. तर पैठणी साडीवरचं हे जे काही काट आहे तिथे ही जी काही लाईन दिसते तुम्हाला पोपटी कलरची, तर त्या लाईनवर आपल्याला ही स्टोनवाली लेस लावून घ्यायची आहे. तर सेम साईजमध्ये आपण इथे मोजून घेऊयात सगळ्यात आधी आणि ती व्यवस्थित दोन्ही पण स्लीव्हजला पुरते की नाही ते ते चेक करून घेतलं. त्यानंतर इथे हा फॅब्रिक ग्लू घेतलेला आहे. हा सगळ्यात आधी ह्या बॉर्डरवर लावून घ्यायचा आहे आपल्याला आणि मग त्यावर आपली जी काही लेस आहे तर ती आपण लावून घेणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे हा फॅब्रिक ग्लू कुठल्याही दुकानात इझिली अवेलेबल असतो आणि यामुळे हे ब्लाऊजला व्यवस्थित पॅक पण लागलं जातं आणि ब्लाऊज खराब सुद्धा होत नाही. तर हा पॉईंट सुद्धा इम्पॉर्टंट आहे. दुसरं काहीही यूज करू नका. हा फॅब्रिक ग्लू फॅब्रिकसाठीच असतो, म्हणजेच कपड्यासाठीच असतो. तर बघा मग जिथे लावलं होतं तिथे व्यवस्थित ही स्टोनवाली आपण लेस ठेवून घेतलेली आहे. अलगद अलगद प्रेस करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्रा जर असेल तर ती किंचितसे आपण कट करून घेऊयात. ठीक आहे. तर बघा मग अशा पद्धतीने आपण ही ते लेस लावून घेतलेली आहे. सेम त्याच पद्धतीने आता वरती जे काही दोन लाइनिंग दिसत आहे तर तिथे सुद्धा आपल्याला ही लावायची आहे. ॲक्च्युली नाही लावली तरी सुद्धा चालेल, पण कस्टमरची रिक्वायरमेंटनुसार इथे मी हा ब्लाऊज रेडी करत आहे. सो कस्टमरला तिथे हवं होतं, त्यामुळे मग इथे आपण लावून घेत आहोत. तर सगळ्यात आधी ॲक्च्युली मोजूनच घ्यायचं, म्हणजे कमी वगैरे पडायला नको किंवा जास्तही व्हायला नको यासाठी. ठीक आहे. तर हे सुद्धा मोजून घेतलेलं आहे आणि इथे सुद्धा आता बघा फॅब्रिक ग्लू या पद्धतीने डायरेक्ट अप्लाय करायचं आहे आणि चिटकून द्यायचं आहे. चिटकवल्यानंतर ते थोडं सुकायची वाट बघायची. सुकल्यानंतर ते एकदम परफेक्ट पॅक पण होतं. आणि जे आता ही लेस लावल्यानंतर तुम्हाला थोडंसं व्हाईट दिसत असेल, म्हणजे तुम्हाला वाटत असेल की ब्लाऊज कसा दिसेल आणि कसा नाही, काही होत नाही. खूप छान ब्लाऊज रेडी होतो. हे जे काही व्हाईट ग्लूचं दिसते तुम्हाला तर ते सुकल्यानंतर एकदम ट्रान्सपरंट होतं आणि ते दिसत सुद्धा नाही की तुम्ही कुठे ग्लू लावला असेल असं. आणि ते व्यवस्थित थोडंसं जास्त लावलं तरी चालेल, पॅक करायचं आहे. मी म्हटल्याप्रमाणे सुकल्यानंतर काहीच दिसत नाही आणि फिनिशिंगला सुद्धा नक्कीच काही प्रॉब्लेम सुद्धा येत नाही. तर बघा आता दुसरी एक लेअर बाकी आहे, तर तिथे सुद्धा आपण ही लेस व्यवस्थित मोजून घेऊयात. फक्त एवढंच आहे की एका स्लीव्हजला 3-3 लेअर आहे, त्यामुळे ते व्यवस्थित मोजून घ्यायचं, कारण की पुढचं किंवा वरचं खालचं हलू शकतं एखादं लावताना. तेवढ्या एका पॉईंटची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे, बाकी काही नाही. ठीक आहे. आता बघा तिसरं पण आपण मोजून घेतलं तर बरोबर जी लाईन आहे तिथे पुन्हा हा फॅब्रिक ग्लू आपल्याला अप्लाय करायचा आहे आणि त्यावर ही जी काही कॉपर गोल्डन कलरची स्टोनवाली लेस आहे तर ती लावून घ्यायची. मी पुन्हा सांगते, ही कस्टमरने त्यांच्या चॉईसनुसार आणून दिलेली आहे, म्हणजे कार्ड जो आहेत ना त्याला मॅच, म्हणजे कॉपर गोल्डनमध्ये. ठीक आहे. आणि हे स्टोन सुद्धा आरीवर्कचे आहे, आपण हे आरीवर्कच्या सुईने सुद्धा पॅक करत असतो आणि ते यूज करतो. तुम्ही असंही यूज करू शकतात किंवा तसंही करू शकता. ठीक आहे. सो बघा मग फायनली आपण तिन्ही पण लेअरमध्ये एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित या तिन्ही स्टोनवाली लेस लावून घेतलेली आहे. आता आपण सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या बाहीला सुद्धा लावूयात आणि ते जरा सुकायला ठेवूयात आणि मग सुकल्यानंतर ते कसं दिसतं तर ते मी तुम्हाला दाखवेल.
म्हणजे तुम्हाला सुकण्याच्या आधीचा बघा हा लुक आणि सुकल्यानंतरचा लुक यात फरक कळेल आणि मग ते नंतर कसं दिसतंय ते याची आयडिया येईल, जेणेकरून तुम्ही डिसाईड करू शकाल की तुमच्या ब्लाऊजला किंवा कस्टमरच्या ब्लाऊजला तुम्ही हे अशा पद्धतीने वर्क करायचं की नाही ते. ठीक आहे, एक स्लीव झालेली आहे. मी म्हटल्याप्रमाणे सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडची स्लीव सुद्धा इथे रेडी करून घेतलेली आहे. आणि बघा मग फायनली ब्लाऊजचे हे स्टोन वगैरे लावलेलं सगळं सुकलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की एकदम परफेक्ट असा ब्लाऊज आपला इथे रेडी झालेला आहे. ह्या लेसमुळे सुद्धा ब्लाऊजला खूप सुंदर लुक आलेला आहे आणि बाहीला सुद्धा स्टोन लेस, हे पॅचेस आणि ही बॉर्डर लावलेली आहे आरीवर्कची. सो खूप सुंदर असा आरीवर्क सहित कमी बजेटमध्ये आपला हा ब्लाऊज रेडी झालेला आहे. आता सध्या लग्नाचं खूप सीझन चालू आहे, सो तुम्ही सुद्धा असा छान ब्लाऊज नक्की रेडी करा. म्हणजे नक्कीच अशा छानशा डिझायनर ब्लाऊजमुळे तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असा लुक येईल. आणि मी पुन्हा सांगते की आपल्याला जवळजवळ 350 ते 400 रुपये खर्च ह्या ब्लाऊजला इथे आलेला आहे. ठीक आहे, बॅक पार्ट पण सुद्धा किती सुंदर दिसतोय बघा, फिनिशिंग वगैरे एकदम छान आलेली आहे. कुठं खेचल्यासारखं नाही, गोळा झालेला नाहीये. तर ते लावताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची त्या टिप्स अँड ट्रिक्स तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचा सुद्धा असा छान असा परफेक्ट डिझायनर ब्लाऊज नक्कीच रेडी होईल. ठीक आहे, सो नक्की ह्या पद्धतीने डिझायनर ब्लाऊज म्हणजे तुमचा सिम्पल ब्लाऊज छान असा डिझाईन करून बघा आणि त्यामध्ये जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो पुन्हा सांगते, बजेटमध्ये छान असा आरीवर्क करणारा हा ब्लाऊज आहे, तर तुम्ही स्वतः स्वतः बनवू शकता किंवा सिम्पल ब्लाऊज कस्टमरकडून शिवून घेऊन घरच्या घरी असं वर्क करू शकतात किंवा कस्टमरलाच ही आयडिया देऊन म्हणजे टेलरला तुम्ही अशी आयडिया देऊन सुद्धा ब्लाऊज टेलर करून बनवून घेऊ शकता. ठीक आहे, सो नक्की ट्राय करून बघा.
तर बघा मग आज फायनली मी तुम्हाला जे काही शिकवलेलं आहे तर ते I hope so तुमच्या लक्षात आलं असेल, कारण की असंही मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि यामुळे नक्कीच तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. सो मी आज जे शिकवलं आहे, ज्या पद्धतीने शिकवलं आहे तर तसं तुम्ही ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला त्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.